हदगाव तालुक्यातील आदिवासी भागातील कोंढूर या गावापासून पुढे एक किलोमीटरपर्यंत रस्ता आणि पुलाचे काम सुरू असून खासगी कन्स्ट्रक्शन कंपनी आणि बांधकाम विभागाच्या मनमानी कारभारामुळे रस्ता जुन्या ठिकाणी न करता बाजूच्या वास्तव्य करत असलेल्या नागरिकांच्या घराजवळ सरळ काढून स्थळदर्शक नकाशाप्रमाणे न करता पुलाचे बांधकाम केल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्याचबरोबर या विरोधात आपण जिल्हाधिकारी कार्यालयाकडे उपोषण करणार असल्याचं येथील रहिवासी दिगंबर पोत्रे यांनी सांगितले आहे. तामसा येथून बारा किलोमीटर अंतरावरती आदिवासी बहुल भाग आहे. या ठिकाणी अजून देखील परिसरात रस्ते बरोबर झालेले नाहीत. त्याचप्रमाणे कोंढूर परिसरातील ठिकाणी चार कोटी पन्नास लाख रुपयांचा एक किलोमीटर रस्ता आणि पूल असे अंदाजिक रक्कम असून या ठिकाणी सहा महिन्यांपूर्वी या कामाची सुरुवात झाली. पूर्वीप्रमाणे कोंढूर येथील जुना पूल तोडून त्याची उंची वाढवण्यासाठी रुंद पूल आणि उंच करण्याचे अंदाजापत्रकामध्ये नमूद करण्यात आले. या ठिकाणी स्थळदर्शक नकाशाही करण्यात आला आणि रितसर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्याची बांधकाम करण्यास परवानगी देखील मिळाली. परंतु येथील कंत्राट घेतलेल्या कन्स्ट्रक्शन कंपनी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी मनमानी करत पुलाची रस्त्याची रुंदी न बघता कोंढूर येथील पूल रस्ता सोडून दुसरीकडे केल्याने गावातील नागरिक हैराण होत आहे. जुन्या ठिकाणी पूल न करता ज्या ठिकाणी येथील नागरिकांची वस्ती आहे त्या ठिकाणी सुमारे पन्नास ते साठ नागरिकांचे वास्तव्य आहे. या ठिकाणी विशेष म्हणजे मागासवर्गीय वस्तीमधील नागरिक या ठिकाणी राहत असतात. या ठिकाणी दिगंबर पोत्रे, अनिल वाघमारे, गजानन पोत्रे, सुरेश पोत्रे, सुभाष म्हस्के, बाबुराव म्हस्के, सभा पोत्रे इत्यादी कुटुंब प्रमुखांची घरे त्या ठिकाणी असून या कुटुंब प्रमुखांच्या घरात सरळ रस्ता करण्यात आल्याने आम्ही जिल्हाधिकारी नांदेड या ठिकाणी निवेदन देऊन हदगाव तहसील कार्यालय या ठिकाणी अमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलं असून या ठिकाणी पन्नास ते साठ लोकांच्या राहण्याचा प्रश्न निर्माण झाला असून या ठिकाणी जाणीवपूर्वक पुलाचे काम चुकीचे केले असल्याची प्रतिक्रिया येथील ज्येष्ठ गावकरी यांनी दिली आहे.
सरपंचांना, स्थानिक सरपंच तुमच्या काम बंद केलं होतं का गुत्तेदाराचं?
हो, सरपंचांना काम बंद केलं. सरपंचांना आणि माजी सरपंचांना बंद काम केलं. काम बंद केल्यावर टाकू देना गेले आणि एक अर्धा टिप्पर टाकल्यावर आम्ही सगळंच रुकवल्यावर त्यानं जबरदस्ती दुसऱ्यानं फोन लावून त्यानं चालू काम केलं. पुन्हा पांडे काय म्हणला, पहिलंच सांगायचं असतं असं सांगायचं. आम्ही पहिला आजपासून सांगणार झालो, आज जसा फुल चालू झाला
तुमचं म्हणणं आहे की हा रस्ता जे आहे नकाशाप्रमाणे केलेला नाही, ज्या ठिकाणी जुना पूल होता त्या ठिकाणी हा पूल केला नाही, नवीन ठिकाणी केला, जाणून जाणीवपूर्वक केलेला आहे.
हां केले नाही, केला नाही. हो ना, हे जाणून बुजून केला.
अच्छा,
हां, काही म्हणल्या नाही.
पहिला रस्ता होता, आम्ही काहीच म्हणल्या नाही.
पहिलं चालू होता रस्ता, गाड्या जात गेल्या येत गेल्या, आम्हाला धक्का काचाच नव्हता. आता धक्का झाला, त्याच्याबद्दल आमचं तक्रार हेच चालू आहे.
तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहेत?
आमच्या स कुटुंबामध्ये पाच आहेत,
पाच. आणि किती लोकांचे घर आहेत या रस्त्यामध्ये?
आठ आहेत.
तर हे तिघं भाऊ आता ते पुढच्या हातात
आठ घर आहेत.
आठ आहेत.
चाल, संबंधित अधिकाऱ्याला भेटले का तुम्ही?
या हातावर
बांधकाम विभागाचे अधिकारी राठोड जे आहेत.
रा राठोड आमच्या पुढे आलाच नाही. राठोडला दहा वेळेस फोन लावला,
हां.
त्याचेच माणसंही आले तर ते माणसं एकही बोलू
हां, त्याचे दुसरेच माणसं आले तर
हं.
देना झाले तर एक एक तार
ते बोलू देणार झाले.
अच्छा
गेली की एक तार आली, कोणी कोणाला बोलू देना झाले इथं.
अच्छा, ठीक
हा, बोला गेलं की तुम्हाला भीत बांधून देतो म्हणाले.
एक आमच्या आमच्यासमोर एक बोलाले, दुसरे एक बोलाले.
ठीक.
आणि ते काय जागा त्याची आहे काय, त्याची फलानी आहे का, असं म्हणून म्हणून आम्हाला टोचन द्यायले.
अतिक्रम कराले तर असं कराले त्याच्याकडे मी म्हणलो बा अतिक्रम करत असेल तर माझा नमुना नंबर आठ बघा, सगळं बघून हे करा म्हणलो.
एवढाले पुरं गेले तर आम्ही कुठे जाऊन राहिल्या नाही, आम्ही
उठवायचं असलं तर उठवा, काय उठवायचं ते बघा म्हणलो. मग
हं.
याच जागेवर राहिले, आम्हाला जागाच नाही.
ठीक. तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी या गावात राहता, कोंडूर गावामध्ये?
आता मला येऊन तीस वर्ष व्हायले. आता ते आमच्या आज्यापासून सासऱ्यापासून ते होते, त्याला शेत हातायचं सगळंच आहे. ते आता जागी आता कसे आम्ही घेतल्या राहिली आहे इथं. आणि आता आजवर काही नव्हतं, रोड इकडून होता तर आता इकडून घेतला रोड, ते आता आमच्या घरावरच आलाय. त्याचं
अं, तुमचे अ, कुटुंबात सदस्य किती आहेत आणि किती लोकांची लोकसंख्या आहे तुमची? किती लोकांचे घर आहेत या इथं- या ठिकाणी कोंडूर?
आमच्या याच्यामध्ये बरेच जणांचे आहेत.
आठ आठ लोकांचे घर आहेत, आठ आठ लोकांचे.
आठ लोकांचे घर आहेत. तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला भेटले होते का, बा हे पूल चालू करू नका, आमच्या घराकडे रस्ता येते किंवा?
आम्ही ज्या वेळेस त्याला सांगितलं की बा अशा अशा नियमानं घर पूल चालला आहे, त्या नियमानं करा, घरावर येऊ देऊ नका म्हणून सांगल्यानं त्यानं हो म्हणले आणि ते करायचं क- पलीकडला रस्ता
हं.
आम पहिल्या फुलावर फुल आलाच नाही.
सोडून दिला आणि खाल्ला कोण पहिल्या फुला सोडून बाजूला घेतला, डायरेक्ट आपल्या घरावर फुलं आणला. याच्यासाठी आमची तक्रार चालू आहे.
तर स्लॅब टाकू देना गेल्या तरी नंतर त्यानं टाकले स्लॅब त्यानं, आणि तरी पण आम्ही काहीच म्हणल्या नाही. आता बघलं तर काय पुरं घरावरच आले, वाहन त्याला आवरतच नाही. मग आता कसं करायचं, तेवढ्या उंचीवरून असं येता वेळेस आमच्याच घराला लागते धक्का.
तुमच्या बाजूला गेला तर अ, किंवा उपोषण करणार का तुम्ही याला?
उपोषण करायचं सर.
अच्छा, स कुटुंबासहित उपोषण करणार तुम्ही?
हां, त्याच्या ज्यानं आपला रस्ता बाजूनं काढून देव तेव्हा आम्ही गुन्ह्यानं बसतो, नाही तर तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहणार आहे,
हं. अच्छा
आम्हाला याच्याशिवाय दुसरीकडे जागा नाही
पर्याय नाही.
अच्छा, ठीक.
राहायला.
या ठिकाणी बांधकाम विभागाचे कोणतेही अधिकारी कामाची पाहणी करण्यासाठी आजपर्यंत आले नसल्याचे येथील नागरिकांनी सांगितले आहे. कामामध्ये हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्याचीही मागणी येथील नागरिकांनी केली आहे. यावेळी तालुक्याचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्यासमोर दूरध्वनीवरून येथील नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या. समस्या सुटल्या नाही तर हदगाव तालुक्यातील सर्व मागासवर्गीय संघटनेकडून आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी काही सामाजिक नेत्यांनी आणि गावकऱ्यांनी दिला आहे. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon.